माऊली, आज माहिती आहे, आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढीला आणि कार्तिकीला भगवंत स्वतःहून बोलवतात संतांना, म्हणून तर गेलंच पाहिजे. अहो, कोणाच्या नशिबात भाग्य आहे का स्वतःहून देव बोलवतो? जे जाणतील त्यालाच हे समजेल बघा, आणि जाणून पण घेतलं पाहिजे बरं का, कारण त्यांनी हा जीव आपल्याला दान दिलेला आहे आणि हा जीव ज्याने दान दिलाय त्याचं काहीतरी उपकार ऋण फेडा. आषाढी कार्तिकी विसरू नका मज पांडुरंग गुज सांगत असे. पांडुरंग काय म्हणतात नामदेवाला, हे नामा, अरे मला आषाढीला आणि कार्तिकीला विसरू नका बघा. या पंढरपुरात मोठाच्या मोठा संत मेळा या आणि तुम्ही कीर्तन करा आणि मला त्याच्यात एवढा आनंद वाटतो ना, काय सांगू नामा. अरे तुम्ही आहेत म्हणून मी आहे आणि मी आहे म्हणून तुम्ही आहात. अरे देव आणि भक्त ह्याचं ब्रीद मी सांभाळतो बरं का. देव म्हणतो, हे नामा, अरे तुमच्यामुळेच मी बरा दिसतो, पतित पावन मी तो आहे खरा, तुमच्याने बरा दिसत असे. पतित पावन आहे, मला मानतात का तू दीनदुबळ्याचा वाली आहे, असं सगळेजण मला बोलतात, पण मी पण तुमच्यामुळेच बरा दिसतो बरं. तुम्ही जसं माझ्याच्याने बरे दिसतात ना, तसा मी पण तुमच्यामुळेच बरा दिसतो, म्हणून तुम्ही मला आषाढी आणि कार्तिकी विसरू नका आणि या ह्या पंढरपुरात संत मेळा मला एवढा आनंद वाटतो ना नामा, काय सांगू. तू जर कीर्तन करायला लागला ना नामा, तर मला त्याच्यात नाचतो मी, तर मला भान राहत नाही रे. माझा कधी पितांबर गळून गेला हे पण कळलं नाही नामा, म्हणून मला आषाढी आणि कार्तिकी तुम्ही विसरू नका. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, नाचता नाचता गळाला देवाचा पितांबर. एवढं भान विसरून जातो फक्त भक्तांसाठी. त्याला कशाची कमी आहे हो? सगळं काही त्याच्या हातात आहे ना. सूत्रधार तू विश्वांचा, तुझे गूढ ज्ञान. आणि तो भक्तांसाठी एवढी कळवळा करतो का तुम्ही माझ्यासाठी या म्हणून स्वतः बोलवतो, तर जायला पाहिजे का नाही माऊली? सांगा, जायलाच पाहिजे. तुम्ही जाता गावा हुर हुर माझे जीवा, भेटाल केशवा मज लागी. अहो संतांनो, तुम्ही जर गेले ना तर मला या पंढरीत करमत नाही, मला असं उदास लागत आहे. आणि मी परत आता तुम्ही आषाढीला आलेले आहात ना, तर तुम्ही गेल्याच्या नंतर मला करमतच नाही पंढरपूरमध्ये. मी आषाढीची कार्तिकीची वाट बघत असतो आणि मला करमत नाही, मी हुरहुर माझ्या जीवाला वाटत आहे. म्हणून संतांनो, तुम्ही माझ्या पायी मन तन मन धन लावा आणि तेवढंच मी पण तुमचे सोहळे पुरवीन. हे नामा, माझा ऐक रे, मला नाही करमत खरंच. धावून या देवा गळा घाली मिठी, स्पुंद स्पुंदोनी गोष्टी बोलत असे. देव धावून गेलाय आणि त्या नामदेवाला भेटलेला आहे आणि स्पुंदून रडून रडून ह्या गोष्टी सांगत आहे. हे नामा, माझा ऐक रे, खरंच मला करमत नाही रे तुमच्या वाचून. तुम्ही आहे तर मी आहे आणि मी आहे तर तुम्ही आहात. नामा, त्या तीन जगात मला तुमच्याशिवाय कोण आहे सांगा ना. तीन तीन भुवनी मज नाही कोणी, म्हणे चक्रपाणी नामयाशी. हा भगवंत नामदेवाला सांगतो, अरे नामा, तुम्ही भक्त आहात ना म्हणून मी आहे. या तिन्ही जगात जर म्हणलं ना तर तुमच्याशिवाय मला कोणीच नाही रे. म्हणून तुम्ही माझे जीवन आहात, तुम्ही माझा प्राण आहात, तुम्ही प्राणसखा आहात. म्हणून नामा, अरे आषाढी आणि कार्तिकी ह्या दोन वाऱ्या तरी माझ्यासाठी चुकवू नका बघा. म्हणून संतांनो, आपल्याला आषाढीला आणि कार्तिकीला गेलंच पाहिजे. तो भगवंत सतत आपली वाट बघत आहे, विटेवर उभा आहे आणि कमरेवर हात ठेवून आपली वाट बघतोय. त्याला तो खाली बसत नाही का तो काही करत नाही, फक्त तो संतांच्या मेळ्यातच राहतो आणि संतांचीच भूक लागलेली असते, त्याला तहान भूक पण कळत नाही.